नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज रेसिपी बनणार आहे ग्रेव्ही मंचुरियन. चला तर मग आपण रेसिपी बघूया. साहित्य बघून घेऊया. दोन वाट्या पत्ताकोबी घेतलेली आहे, किसून घेतलेली आहे. एक वाटी गाजर घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेले आहे, त्यांना पण छान किसून घेतलेले आहे. अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे दोन चम्मच, चवीपुरतं मीठ, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे सात चम्मच आहे आणि पाच चम्मच मैदा घेतलेला आहे. कांद्याची पात घेतलेली आहे, लसूणची पेस्ट घेतलेली आहे दोन चम्मच, एक सिमला मिरची घेतलेली आहे कट करून, एक कांदा घेतलेला आहे कट करून, हिरवी मिरची घेतलेली आहे एक, कॉर्नफ्लॉवर लागेल, मसाला घेतलेला आहे दोन चम्मच, शेजवान चटणी घेतलेली आहे दोन चम्मच, काळ्या मिऱ्याची पूड घेतलेली आहे एक चम्मच, चवीपुरतं मीठ. सगळ्यात आधी आपण पत्ताकोबी टाकून घेणार आहोत. दोन वाटी पत्ताकोबी आहे, संपूर्ण टाकायची आहे. एक वाटी गाजर किसून घेतलेलं ते पण टाकून घ्यायचं आहे. कांदा दोन कांदे किसून घेतलेले ते पण टाकून घेणार आहोत. अद्रक लसूणची पेस्ट ते पण टाकून घेणार आहोत. ची पेस्ट ती पण टाकून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ, मीठ कमी टाकायचं, कॉर्नफ्लॉवर टाकत आहोत त्याच्यामुळे. कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहोत आपण, जास्त नाही टाकायचा. पाच चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. त्याचप्रमाणे मैदा पण टाकून घ्यायचा आहे. मिक्स करायचं आहे. त्यात कॉर्नफ्लॉवर आणि मैदा थोडा कमी टाकलेला आहे. जर तुम्हाला अजून जास्त क्रिस्पी हवं असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. आता याचे छोटे छोटे बाउल्स बनवून घ्यायचे अशा प्रकारे. संपूर्ण बाउल्स बनवून घ्यायचे. असा गोळा घ्यायचा, त्याला हातावरच असं असं करायचं. एकदम छोटा पण नाही करायचा, मोठा पण नाही करायचा, मीडियम आकाराचे आपण बाउल्स बनवून घेऊया.
व्यवस्थित बनतात छान. हे बघा अशा प्रकारे अशा प्रकारे आपण संपूर्ण बाउल्स बनवून घेऊया. गॅस ऑन करायचा आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे. तेल मीडियममध्ये होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर मग आपण आपले हे मंचुरियन बाउल्स तळून घेऊया. गरम झाला का आधी आपण चेक करून घेऊया. थोडं टाकून बघायचं, थोडं होऊ द्यायचं तेल. त्याच्यानंतर आपण परत आपले बाउल्स टाकूया. आता आपण बाउल्स तळून घेऊया. गॅसची फ्लेम थोडी कमी ठेवायची. छान तळल्या गेले पाहिजे. आणि एक साईड होऊ देऊया. त्याच्यानंतर मग आपण त्याला टर्न करूया. आता आपण याला पलटून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आपले बाउल्स छान तळल्या चालले. जास्त वेळ तळायचं नाही, नाही तर आपल्या भाज्या जळून जातील. त्याच्यामुळे आपण याच्यात कॉर्नफ्लॉवर आणि मैदा कमी टाकलेला आहे, त्याच्यामुळे थोडा वेळच हे करायचं. आपण मंचुरियन बाउल्स आपण तळून घेणार आहोत. तळून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. टर्न करूया. जास्त वेळ तळायची नाही, नाही तर भाज्या सगळ्या जळून जातील. कारण की कॉर्नफ्लॉवर आणि आपण मैदा जास्त यूज केलेला नाही आहे. एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण आता संपूर्ण बाउल्स तळून घेऊया. तळून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची.
एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. बघा छान झालेले आहे. थोडी छोटी साईज घ्यायची, कारण की ग्रेव्हीमध्ये गेल्याच्या नंतर परत फुलतात ते. आता आपण मंचुरियनची ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला आधी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण मग लसूणची पेस्ट टाकणार आहोत. ही दोन चम्मच लसूण आणि अद्रकची पेस्ट आहे, ती टाकून घ्यायची आहे. छान होऊ द्यायची आहे. मगाशी मी तुम्हाला सॉसेस सांगायची विसरली होती. सोया सॉस टाकायचा आहे दोन चम्मच, रेड चिली सॉस टाकायचा आहे दोन चम्मच. सोया सॉस टाकणार आहोत आपण. सोया सॉस टाकायचा आहे दोन चम्मच, रेड चिली सॉस टाकायचा आहे दोन चम्मच
टाकायचं आहे दोन चम्मच.
टाकायचा आहे. एक संपूर्ण घेतला होता, असे काप केलेले आहे. त्याचप्रमाणे शिमला मिरची एक घेतलेली होती, तिचे पण काप केलेले आहे. एक मिरची मिक्स करायची छान. आता शेजवान चटणी टाकणार आहोत आपण. दोन चम्मच घेतली होती, ती पण टाकायची. छान मिक्स करायचं. सॉस टाकायचं, टोमॅटो सॉस आहे, मिक्स करायचं छान. किती जास्त झालं का छान. काळ्या मिऱ्याची पूड टाकायची आहे एक चम्मच. कांदा, मंचुरियन मसाला मिक्स करायचं.
चवीपुरतं मीठ, दोन ते तीन वाट्या पाणी टाकायचं. तीन वाट्या घेतलेलं आहे पाणी. मिक्स करायचं छान, उकळी येऊ द्यायची. त्याच्यानंतर आपण त्याच्यात कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. हे असं पातळ दिसत आहे ना, कॉर्नफ्लॉवर टाकल्याच्या नंतर आपल्याला छान अशी घट्टशी ग्रेव्ही मिळून जाईल. ठीक आहे, चम्मच कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत आणि पाण्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. छान पातळ करायचं आहे, गुठली यात नाही जमली पाहिजे. अशा प्रकारे आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे. टाकायच्या वेळेस एका हाताने असं राऊंड राऊंड फिरवायचं, त्याच्यामुळे गळे पकडणार नाही, गुठल्या पकडणार नाही. बघा छान गाळा आलेला आहे. तुम्हाला अजून गाळा पाहिजे असेल तर थोडा एक चम्मच आणखी कॉर्नफ्लॉवर वाढवा आणि तसंही अजून त्याला छान उकळी आल्यावर परत तो घट्टच येतो. थोडी साखर टाकायची, मिक्स करायचं ना. आता याच्यात संपूर्ण बाउल टाकून द्यायची. बघा छान झालेलं आहे आपली ग्रेव्ही. टाकून घ्यायची आणि छान उकळी येऊ द्यायची. एक ते दोन उकळ्या येऊ द्यायच्या, त्याच्यानंतर मग आपण गॅस बंद करून देऊया. मंचुरियन आपले रेडी झालेले आहे. बघा ग्रेव्ही पण छान घट्ट आलेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे मंचुरियन बनवून रेडी झालेले आहे. एक तुम्हाला तोडून पण दाखवते मी. छान सॉफ्ट झालेले आहे, पण झालेले आहे मस्त असे आपले मंचुरियन रेडी झालेले आहे. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.